नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे आणि दिलासादायक बातमी सुद्धा आहे. नुकसान भरपाईच्या संदर्भात आपण कालही अपडेट घेतलं होतं. ज्या पद्धतीने कमेंट होते की एक महिना झाले kyc केलेली आहे तरी सुद्धा पैसे आले नाहीत, आठ दिवस झाले पैसे kyc करून तरी सुद्धा पैसे आले नाहीत, कोणी म्हणते पंधरा दिवस झाले तरी सुद्धा पैसे आले नाहीत. याचं उत्तर सुद्धा मी तुम्हाला काल व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं आहे. परंतु तुम्हाला जर तुमचं स्टेटस बघायचं असेल तर ते कशा पद्धतीने बघायचं, कुठे बघायचं आहे, त्यानंतर तुमच्या खात्यावर पैसे किती जमा झालेले, कोणत्या बँकेत पैसे जमा झालेले, कोणत्या गटाचे पैसे जमा झालेले, हे सर्व माहिती तुम्हाला त्या वेबसाईटवर दिसणार आहे. ती वेबसाईट सुद्धा मी तुम्हाला देणार आहे नक्कीच, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून आपल्याला सर्व माहिती व्यवस्थित माहीत पडेल. हेक्टरी अनुदान आपल्याला किती मिळत आहे हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर असेच नवीन अपडेट पाहण्याकरता, प्रथमतः अपडेट पाहण्याकरता या साईडला सबस्क्राईबचं बटन दिसेल तुमच्या उजव्या किंवा डाव्या साईडला, त्याच्यावरती क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला एक घंटीचं बटन दिसेल, याच्यावरती क्लिक करायला विसरू नका. म्हणजेच तुम्हाला काय होईल, ज्यावेळेस नवीन व्हिडिओ पडेल त्यावेळेस तुम्हाला त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला डायरेक्ट तो व्हिडिओ पाहायला मिळेल. तर मित्रांनो, टाइम न घालता तुमचा मी व्हिडिओ चालू करत आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अंदाजी पैसेवारी काढण्यात आली होती, त्यानंतर सरासरी पैसेवारी काढण्यात आली होती, त्याचबरोबर अंतिम पैसेवारी ही काढण्यात आली होती. यामध्ये नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल, बँकेच्या पीक कर्जात सवलत असेल, मुलाच्या शाळेच्या शिक्षणा फीमध्ये सवलत असेल, आ, अशा लाईट बिलमध्ये सवलत असेल, अशा बऱ्याच काही योजना यामध्ये दिल्या जातात आणि त्यासाठी पैशाची आणेवारी खूप महत्त्वाची असते, हे सुद्धा आपण वारंवार पाहिलेलं आहे. आता बऱ्याच लोकांना असं वाटते, मी आज व्हिडिओ टाकला की लगेच पैसे यायला पाहिजेत, उद्या व्हिडिओ टाकला की लगेच पैसे यायला पाहिजेत, तुम्ही खोटं बोलता असंही काही बोलतात. परंतु मित्रांनो, एखादी गोष्ट जर टाकायची असेल किंवा सांगायची असेल तर त्याच्यावरती अभ्यास करूनच ती गोष्ट सांगितल्या जाते. आता पैसे टाकायचा विषय असेल ते माझ्या हातात नाही आणि तुमच्याही हातात नाही, ते जर असतं तर मी तुम्हाला लगेच टाकून दिले असते. परंतु सांगण्याचं तात्पर्य आहे, ज्या पद्धतीने छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, अकोला असेल, परभणी असेल, नांदेड असेल, धाराशिव असेल, त्याचबरोबर यवतमाळ असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, ज्या चौतीस जिल्ह्यापैकी ज्या ज्या जिल्ह्यात शेतकऱ्यांचं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्यानंतर त्या ठिकाणचे तलाठी असतील, कृषी अधिकारी असतील, यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे हे करण्यात आले होते. त्यानंतर सरासरी जी आकडेवारी आहे ती कृषी विभागाच्या माध्यमातून जिल्हा तहसील या ठिकाणी देण्यात आली होती. तहसीलच्या माध्यमातून ई kyc चे डाटा जो आहे ते परत एकदा अपलोड करण्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. याचा जे विलंब होण्याचं कारण जे होतं, ते पैसे जे जमा होण्याचं कारण जे होतं, जे पैसे आपल्याला लेट मिळाले त्याचं एक महत्त्वाचं कारण होतं, ते म्हणजेच जर तलाठी यांच्या माध्यमातून सरासरीची आणेवारी, पैशाची आणेवारी जर अगोदरच जाहीर केलेली असती तर ते त्यांचं पद धोक्यात घालू शकत होते. कारण तर जर पन्नास पैशाच्या आत आणेवारी काढली तर त्यामध्ये काय होते की जे तलाठी आहेत त्यांना तरी कोणीतरी जाब विचारणार असते. जर एखाद्या गावातून पन्नास पोते होत असतील तर त्या पन्नास पोताची जर शेवटची आकडेवारी जर कमी आली असेल, म्हणजेच जिल्ह्याची आणेवारी जर कमी आली असेल तर एवढा माल मार्केटमध्ये कुठून आला, याची विक्री कुठून झाली, अशा पद्धतीची विचारपूस केली जात असते. त्या कारणाने तलाठी यांच्या माध्यमातून ज्या याद्या आहेत त्या अपलोड करण्यात आल्या नव्हत्या. आता त्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत आणि बऱ्याच गावाच्या kyc सुद्धा सुरू झालेल्या आहेत. आता प्रत्येक जिल्ह्यात आहे ते त्याप्रमाणे काही गावाच्या याद्या उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्या पद्धतीच्या kyc सुद्धा करण्यास सुरू झालेल्या आहेत. आता एक महत्त्वाचा विषय, बऱ्याच लोकांना वाटतं की आम्ही kyc केली, जशा पद्धतीने एक महिना झाले, दोन महिने झाले, तीन महिने झाले किंवा पंधरा दिवस झाले, आठ दिवस झाले, अशा पद्धतीने kyc केल्या परंतु पैसे खात्यावर आले नाही. हा सर्वात एक मोठा प्रश्न आहे. आणि त्यासाठी तुम्हाला मी एक वेबसाईटवरती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक वेबसाईट टाकणार आहे, लिंक टाकणार आहे. त्या लिंकवरती क्लिक करा. लिंकवरती केल्यानंतर केल्या क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या गुगलवरती डायरेक्ट त्या वेबसाईटवर घेऊन जाईल. वेबसाईटवर घेऊन गेल्यानंतर तुम्हाला जो V K I D number दिलेला आहे, म्हणजे तलाठी यांच्या माध्यमातून तुमच्याकडे ज्या याद्या उपलब्ध झालेल्या आहेत किंवा माही सेवा केंद्र या ठिकाणी ज्या याद्या उपलब्ध झालेल्या आहेत, तो व्ही के नंबर घ्यायचा. तो व्ही के नंबर जशास तसा कॉपी करा किंवा कुठेतरी नोट करा आणि तो परत त्या वेबसाईटवरती टाका. वेबसाईटवरती टाकल्यानंतर तुमचं बँकेचे डिटेल्स सर्व ओपन होईल. त्या ठिकाणी तुमचा गट नंबर दिसेल, तुमचा अकाउंट नंबर दिसेल, कोणत्या बँकेत पैसे गेलेले आहेत हे सुद्धा दिसेल. जर तुमचे पैसे चेक करायचे असतील तर ज्या पद्धतीने आपल्याला पी एम किसानचे पैसे ज्या खात्यावर मिळतात त्याच खात्यावर हे पैसे तुमचे डी बी टी अंतर्गत पैसे जमा केले जाणार आहेत. जरी तुमची kyc केल्यानंतर एखाद्या बँकेचं व्यवस्थित दुसरं काय नाव दिस दिसत असेल, म्हणजे तुमचे पी एमचे पैसे आहेत बडोदा बँकमध्ये. आणि तुम्हाला जर वाटत असेल की या ठिकाणी तर मध्यवर्ती बँक दाखवते तर घाबरून जाण्याची गरज नाही. तुमचे पी एम किसानचे पैसे ज्या खात्यावर जमा होतात त्याच खात्यावर तुमचे पैसे जमा केले जाणार आहेत. आता ज्या पद्धतीने जिल्हाधिकारी असतील, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जशा पद्धतीचा निधी अपलोड केला जाईल, पैसे वाटप केले जातील, त्या पद्धतीने तुम्हाला पैसे हे मिळत असतात. kyc केल्यानंतर चोवीस ते बहात्तर तासात हे पैसे मिळणं अपेक्षित असतात. परंतु ज्या पद्धतीने काही जिल्हाधिकाऱ्यांकडे बजेट असेल किंवा नसेल त्या बजेटनुसार त्याचं पैशाचं वाटप केले जात असते. आणि निश्चितच तुमचा पंधरा दिवस झाले असतील, वीस दिवस झाले असतील किंवा महिना जरी झाला असेल तरी सुद्धा काळजी करायची गरज नाही. पैसे तुमच्या खात्यावर निश्चितच जमा केले जाणार आहेत kyc जर तुम्ही केली असेल तर. आता हे पैसे कधी जमा केले जातील मी परत सांगतोय, ज्या पद्धतीने काही जिल्हाधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून जशा पद्धतीचं त्यांचं विशिष्ट खातं असते त्या विशिष्ट खात्याच्या माध्यमातून तुमच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर केले जातील. जिल्हा सॉरी तहसील या ठिकाणी त्याचं पैशाचं वाटप केले जात असे, तेच पैसे तुमच्या खात्यावर जमा केले जातील. नक्कीच असेच व्हिडिओ पाहण्याकरता परत एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा.